नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणं सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. या सवालाच्या अनुसार अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभावात पुन्हा एकदा प्रचंड तेजी? जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारायला लागलाय की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभावात पुन्हा एकदा या ठिकाणी प्रचंड तेजी. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी या ठिकाणी चॅनलला केलं नसेल आणखीन सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला करा ऑल. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल. या सवालाच्या अनुसार अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात पुन्हा एकदा प्रचंड तेजी? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभावात या ठिकाणी पुन्हा एकदा प्रचंड तेजी. जर आपण सर्वांनी बघितलं तर मागच्या 15 दिवसात सातत्यानं देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा दबावात आहे.
जर आपण मागच्या 15 दिवसांचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी सुरुवातीला 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होती, ती दर पातळी सध्याच्या घडीला आता 1100 रुपये प्रति क्विंटलपासून 1600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत या ठिकाणी पोहोचली आहे. आता असं का घडलं तर यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे भारतातून बांगलादेशला कांदा निर्यात होण्याची शक्यता कमी होणं, नाफेडची कांदा विक्री या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू होणं. पण नाफेडकडे कांदा हा जास्त नाही आणि बांगलादेशला अगोदरच कांदा विक्री ही होत नव्हती. म्हणजे बघायला गेलं तर या गोष्टी काही नवीन नाहीत, परंतु या ठिकाणी व्यापाऱ्यांनी या गोष्टींचा जो आहे मित्रांनो अफवांचा बाजार एवढा टाईट केला की ज्यामुळं कांदा मार्केट हे त्या ठिकाणी कोसळलं. आणि आपल्याला माहीत आहे की कांदा मार्केट अत्यंत हळवं आहे, थोडं काही झालं की कांदा बाजारभाव वाढतो किंवा घटतो, यामुळं भाव घटला. पण आजही पायाभूत गोष्टी काही बदलल्या नाहीत. दुबईमध्ये भारताच्या कांद्याला जबरदस्त मागणी आहे. श्रीलंकेमध्ये 1 तारखेच्या नंतर कांद्याची निर्यात मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे. भारतात कांद्याचा वापर हा वाढायला लागलाय. हा वापर डिसेंबर महिन्यात आणखीन वाढण्याची शक्यता आहे. जर ओव्हरऑल सिच्युएशन बघितली आणि यंदाची खरीप हंगामातील उत्पादनातील घट बघितली तर 100% कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात खूप मोठा गॅप निर्माण होताना दिसू शकतो. आणि याच्यामुळे 15 डिसेंबरनंतर कांदा भाव सुरुवातीला 2000 आणि तदनंतर अनुकूल परिस्थितीत 2500च्या आसपास पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको. पण सध्याची सिच्युएशन हे सुद्धा सांगत आहे की डिसेंबरमध्ये कांदा हा पक्का वाढणार, पण भविष्यात कांदा बाजारभाव तेजीतच राहतील याबद्दल साशंकता आहे. याच्यामुळं आपण काय करायचे की तेजी दिसली की कांदा हळूहळू आपल्यापाशी जो आहे तो काढून टाकायचा आहे, ज्यामुळे आपल्याला होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.